व्हिडिओमधील चारही गाई पहिलं रो आहे, दोन दात, चार दात. बघू शकता शेतकरी मित्रांनो, लोणी मार्केट टॉप क्वालिटी. बघू शकता चारही बी गाईची ऑर्डर क्वालिटी अठरा ते वीस प्लस क्षमता असणाऱ्या आणि आपण पूर्ण खात्री देणार. सडमुक्का अंगपडी दुसऱ्या तिसऱ्या वेताला असेल तर दुधाची गॅरंटी देणार. आपल्या व्हिडिओमधून नंबर दिला जाईल. जे कोणी शेतकरी असेल ज्यांना गाई खरेदी करायची असतील संपर्क साधवा. बघू शकतात एकदम टॉप क्वालिटीच्या गाई, पंधरा पंधरा दिवस टायमिंग असणाऱ्या दुसऱ्या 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 वेताला. बघू शकतात. रेंज म्हणजे आपल्याकडे सत्तर हजारपासून तर एक लाख वीस हजारपर्यंत आहे. क्वालिटी आपल्याला जशी पाहिजे तशी, फुलेच्या कमी क्वालिटी पन्नास टक्के साठ टक्के. बघू शकतात. सोळा ते अठरा वीस पंचवीस तीस प्लसपर्यंत आपल्याकडे गाई भेटेल. जे कोणी शेतकरी नवीन असतील आपल्या चॅनलला त्यांनी फॉलो आणि लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लोणी मार्केट मंगळवार बुधवार दोन दिवस मार्केट असतं, तर इतर दिवशी आपल्याला गोठ्यावर बी खरेदी करून मिळतील. बघू शकतात.